नमस्कार, मी प्रतिक्षा मुणगेकर, म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील ऐश्वर्या. खूप छान वाटतंय. स्टार प्रवाह सोबतची ही माझी पहिली मकर संक्रांत आहे. सो आज जे काही झालं किंवा आज जो काही हा कार्यक्रम झाला, हा माझ्यासाठीच नवीन आहे आणि खूप कमाल वाटतंय, मजा येते, छान वाटलं. अच्छा, आठवणी अशा बऱ्याच आहेत. मी गावी होते. सो गावी आम्ही लहान असताना आई तर, माझी आजी तर सुगड पुजायचीच. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याचं उद्यापन असायचं, तर ते जे सुगड असायचं ते मी लपवून ठेवायचे, का तर मला त्याच्यासोबत खेळता येईल म्हणून. आणि असे मी जमा केलेले होते सुगड दरवर्षीचे. त्यानंतर घरी गावोगावी, म्हणजे आता सगळ्यांनाच माहिती असेल की मकर संक्रांत आली की साधारण 26-27 जानेवारीपर्यंत हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतात. सो मग मी आजीसोबत हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जायचे सगळीकडे. खूप आहेत, म्हणजे आमच्या सेटवरचेच प्रत्येक आर्टिस्ट वेगवेगळ्या छटाचेच आहेत. सो पहिली व्यक्ती आहे आशुतोष पत्की. मी त्यांच्याकडून हा गुण घेईन की ते कितीही काही घडत असेल सेटवरती किंवा आजूबाजूला काही घडत असेल, ते खूप शांत असतात. कुठल्याही चिडचिड नाही करत, कसलाही राग करत नाहीत. सो मला म्हणजे मी त्यांच्याकडून त्यांचा हा गुण घेईन. त्यानंतर आजी आहे, सविताताई आहे, त्या तर म्हणजे बापरे, दिग्गज कलाकार. त्यांचे जे काही अनुभव आहेत आयुष्याचे म्हणा, कामाचे म्हणा, ते अनुभव मला म्हणजे त्या ज्या गोष्टी आहेत, त्यांचे अनुभव, त्यांच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी ह्या मला आता खूप उपयोगी पडतात आणि ते त्या शिकवतात सुद्धा. त्यानंतर रेश्माचं म्हणाल, रेश्मा शिंदे, तर ती सगळ्यांना असं ना एकत्रित घेऊन येते, म्हणजे रिअल लाईफ जानकी आहे ती असं म्हणायला हरकत नाही. सुमितचं म्हणाल तर सुमित खूपच प्रेमळ आहे. त्याच्यानंतर त्याच्या कामामध्ये तो प्रामाणिक आहे, तर ते घ्यायला आवडेल. त्यानंतर उदयचं म्हणाल तर उदय सेम की तो खूप पेशन्स ठेवून असतो, त्याचंही खूप नॉलेज आहे. ॲक्टिंगमध्ये बिटवीन the lines reaction काढणं हे मला त्याच्याकडून घ्यायला आवडेल. आणि ओवी आमची छोटी, तिच्याकडून तर मी खूप शिकत असते, कारण ती माझी रूममेट आहे आणि आम्ही खूप मस्ती करत असतो, तर तिच्याकडून तो सगळा दंगा आणि मस्ती ते सगळं घेईन मी. हो, असं बऱ्याचदा होतं. भेटणं सहसा होत नाही, कारण मीच घराच्या बाहेर खूप कमी पडते. पण आता आपल्याकडे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहे, तर तिथे बऱ्याचदा युट्यूबवरती म्हणा किंवा इन्स्टावरती म्हणा, बऱ्याच जणांचे कमेंट्स येतात. पण मला आता फार काही वाटत नाही त्याचं, मला सवय झाली आहे. आणि मला असं होतं की मी निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करते, मी अजून छान मला कमेंट्स येतील याची मी अपेक्षाच करत नाही. आणि छान कमेंट आली की मला काहीतरी वेगळं वाटतं. पण जेव्हा असं काहीतरी राग किंवा मला आवडत नाहीये किंवा ऐश्वर्याला घरातून बाहेर काढा, हे जेव्हा येतं ना, तर मला खूप छान वाटतं. मकर संक्रांतीबद्दल काय, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, ऐश्वर्यासारखं वागू नका. <laughs> Thank you.